नमस्कार मंडळी, आज आपण माऊली महिला मंडळ तळेआली आचोले गाव हा महिलांनी तयार केला म्हणजे दहीहंडीचा उत्सव आहे आणि खास महिला मंडळच पूर्ण आहे. तर आपण त्या महिला मंडळामध्ये थोडक्यात त्यांच्या कार्यकर्त्यांशी आपण दोन मिनटं बोलूया. धन्यवाद.
अ, माझं नाव रेश्मा चौधरी. अ, आमचं हे मंडळ आहे दोन हजार सात साली माऊली महिला मंडळ. दोन हजार सात साली आमची स्थापना झाली महिला मंडळाची. अ, त्यानंतर आम्ही अ, दहीहंडी उत्सव, आता हे आमचं दहीहंडी उत्सव जे कार्यक्रम आम्ही साजरा करतो हे वर्ष अठरावे आहे. हां, तर अ, सुरुवातीला इथे कोणतेच गोविंदा म्हणजे प्रोग्राम होत नव्हते, त्यावेळी आम्ही हे कार्यक्रम चालू केले. आणि त्यावेळेला महिला गोविंदा पथक कुठेच नव्हते आपल्या नालासोपारा वसई विरारमध्ये. मग आम्ही कांदिवलीवरून महिला गोविंदा पथक बोलवायचे, त्यांना अ, अ, चांगले रोख रक्कम देऊन वगैरे अ, हे करायचो, सन्मानचिन्ह द्यायचो आणि भरपूर गोविंदा पथक इकडे येऊन फोडून जायचे त्यावेळेला. अ, तसेच अ, अ, आम्ही वर्षभरामध्ये भरपूर कार्यक्रम करतो. महिला मंडळ आमचं इतकं ॲक्टिव्ह आहे ना, प्रत्येक कार्यक्रमामध्ये असतात. माऊलीची यात्रा असेल किंवा नवरात्री असेल, असे भरपूर कार्यक्रम करतो.
नाही, पण तुम्हाला महिला मंडळाची स्थापना करून कार्यक्रम करण्याची उत्सुकता कशी काय तयार झाली?
ॲक्च्युली कसं आहे माहिती आहे, महिला आमच्या चूल आणि मूल असं नेहमी घरातच राहायच्या, काही अ, हे नाही, एन्जॉय नाही, बाहेर फिरायला जायचं नाही, काय नाही. मग महिला मंडळाची स्थापना झाली तेव्हा आम्ही ब- भरपूर म्हणजे सगळ्या महिला आमच्या एवढ्या ॲक्टिव्ह होत्या की कार्यक्रमामध्ये सगळीकडे भाग घ्यायच्या. आरोग्य शिबिर ठेवले, अ, वेगवेगळ्या महिलांच्या स्पर्धा ठेवायचो, असे भरपूर कार्यक्रम केले आणि महिला आमच्या बाहेर निघायला लागल्या.
त्यामुळे काही सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये तुम्ही भाग घेऊन महिलांना बाहेर काढलं घरातून, हे खूप चांगलं कार्य केलं आणि असंच तुमचं कार्य पुढे चालत राहो अशी मी कृष्णापुढे आणि विठ्ठल मंदिरापुढे प्रतिज्ञा करतो आणि तुमच्या मंडळाला आशीर्वाद देतो. धन्यवाद.
पूर्ण आमच्या महिला मंडळातील महिला एवढ्या ॲक्टिव्ह होत्या की याच्यामध्ये आमच्या महिला माजी नगरसेविका जयवंती वैती, माजी नगरसेविका कल्पना म्हात्रे अशा भरपूर झालेल्या आहेत, नगरसेविका पण झालेल्या आहेत.
धन्यवाद.
समाजसेवक संतोष चौधरी यांचे स्वागत करण्यात येत आहे.
आमच्या मंडळाला पूर्वीपासून सहकार्य करणाऱ्या माजी नगरसेविका जया पेंढारी. दरवर्षी आरे आम्ही कार्यक्रम ठेवतो आणि ह्या एक वर्ष पण चुकवत नाही, आमच्या कार्यक्रमाला आवर्जून हजर असतात.
नमस्कार मंडळी, आता आचोळा गावामध्ये माऊली महिला मंडळ आचोळे गाव यांची महिला <clears throat> मंडळाने <clears throat> दहीहंडी लावलेली आहे आणि ती दहीहंडीची सलामी देण्यासाठी ट्वेंटी ट्वेंटी बॉईज हे युवा मंडळ इथे हजर झालेले आहेत. तर पाहूया ते सलामी कशी देत आहेत ती.
गणपती बाप्पा
सलामीसाठी पथक तयार झालेलं आहे
मोरया, माऊली माते की विजय असो. ट्वेंटी ट्वेंटी बॉईज गोविंदा पथक चार थरावर सलामी देत आहेत. पाच सॉरी पाच थरावर सलामी देत आहेत. सगळ्यांनी टाळ्या वाजवून त्यांचे स्वागत करावे. पंढरीनाथ महाराज की, रखुमाई माते की, बालकृष्ण भगवान की, एकविरा माते की जय.
आणि ही दहीहंडी फोडलेली आहे. धन्यवाद.
ट्वेंटी ट्वेंटी बॉईज गोविंदा पथक यांनी उत्कृष्टपणाने अंडी फोडली आहे. सगळ्यांनी टाळ्या वाजवून त्यांचे स्वागत करावे. माऊली महिला मंडळ तळेआली आचोले गाव, वर्ष अठरावे.